हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला या कथेचे आत्तापर्यंत आपण 53 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून सबस्क्राईब केले नसेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 54. मॅडम, बॉस तिकडे आहेत. रॉकीने एका दिशेला इशारा केला आणि तशी ती त्याच्यासोबत निघाली. रॉकी तिची पूर्णपणे काळजी घेत होता, कारण ती त्याची जबाबदारी होती. तरीही नशेत धुंद असलेल्या तरुणांच्या वरून खाली निहाळणाऱ्या नजरा पाहून तिला किळस वाटत होती. तिने आता डोळे झाकून एक दीर्घ श्वास घेतला आणि शौर्य होता तिथे जायला निघाली. समोर तो अजूनही ड्रिंक करत होता. आता तर त्याला नीट बसता सुद्धा येत नव्हतं. डोळेसुद्धा जड होऊन उघडझाप करत होते. शौर्य, तिने त्याला आवाज दिला, पण लाऊडस्पीकरमुळे तो त्याच्यापर्यंत गेलाच नाही. तशी ती आता त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. शौर्य, तिने आता अगदी जवळून आवाज दिला. तसं तिच्या आवाजाने त्याने डोळ्यांची उघडझाप करत तिच्या दिशेला पाहिलं. तसे त्याही स्थितीत तिला तिथे आलेलं पाहून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. डोळ्यात राग दाटून आला. तू तू काय करतेस इथे, हां? त्याने विचारलं. बोलताना शब्दसुद्धा अडखळत होते. तुला न्यायला आले आहे, चल उठ, घरी जाऊयात, ती त्याचा हात पकडत म्हणाली. राग तर खूप आला होता, पण सध्या तो शुद्धीतच नव्हता. त्यामुळे बोलून तसाही काही उपयोग होणार नव्हता. तिने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मात्र सरळ तिचा हातच झटकला. तू का आली आहेस इथे? घरी निघून जा, तो परत ग्लास हातात घेत म्हणाला. तुला घेतल्याशिवाय मी कुठेच जाणार नाही, चल. तिने परत त्याचा हात पकडला. तसा आता त्याला राग आला. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? निघ इथून. त्याने जोरात तिचा हात झटकला, त्यामुळे ती तोल जाऊन खाली पडली. तसे अचानक म्युझिक बंद झाले आणि सगळ्यांच्या नजरा खाली पडलेल्या नंदिनीवर गेल्या. मॅडम, तुम्ही ठीक आहात? एवढा वेळ पाहणारा रॉकी लगेच पुढे आला. मी ठीक आहे, ती कशीबशी म्हणाली. दाटून आलेला हुंदका तिने तसाच गिळला. तरीही डोळे पाणावलेच, कारण तो आज खूपच विचित्र वागत होता. तिच्याशी तो असं कधीच वागला नव्हता.
तो मात्र अजूनही त्याच्याच धुंदीत होता. ती खाली पडली तरी त्याने एकदाही तिच्याकडे पाहिलं नव्हतं आणि त्याचाच तिला त्रास होत होता. तिला समजत नव्हतं सकाळपर्यंत सगळं ठीक असलेला तो अचानक त्याला काय झालं होतं, असं काय घडलं होतं की त्याचं एवढी दारू पिऊन ही समाधान होत नव्हते. ज्या नंदिनीला थोडा त्रास झालेला सुद्धा त्याला सहन होत नव्हता, तिला आज तो स्वतःच एवढा त्रास देत होता. तिच्या मनात प्रश्नच प्रश्न होते, पण कळायला मार्ग नव्हता, कारण तो सध्या शुद्धीत नव्हता.